आज घटस्थापना. दुर्गा मातेचा आशीर्वाद घेऊन आज नवीन मालिकेला सुरुवात करत आहे, रुक्मिणी स्वयंवर. ही मालिका श्रवण करणाऱ्या तरुण आणि तरुणी की जे विवाहाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना सात्विक आणि कर्तव्यपरायण असा आयुष्याचा जोडीदार मिळो, त्यांचे भावी आयुष्य सुखाचे आणि समृद्धीचे जावो. त्याचबरोबर जे पालक मुलांच्या विवाहाच्या चिंतेत आहे त्यांची चिंता लवकर दूर होवो आणि त्यांच्या घरामध्ये लवकरच मंगलकार्य घडो, ही सदिच्छा घेऊन सुरू करूया रुक्मिणी स्वयंवर. श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. आपण नुकतेच एकनाथी भागवत शांतिब्रह्म उपासना हे पूर्ण केले. आता एकनाथ महाराजांनीच लिहिलेले रुक्मिणी स्वयंवर हे आख्यान काव्य आपण आता पाहणार आहोत. अशी मान्यता आहे की जो कोणी जी मुलं किंवा मुली ज्यांचे विवाह झालेले नाहीत त्यांनी जर रुक्मिणी स्वयंवराचे पारायण केले तर त्यांना सात्विक आणि कर्तव्यपरायण असा आयुष्याचा जोडीदार मिळतो. पाहूया या रुक्मिणी स्वयंवराविषयी माहिती. संत एकनाथ महाराजांनी विपुल ग्रंथलेखन केले. त्यांनी आपल्या आख्यान काव्यात रुक्मिणी स्वयंवरचा कथाभाग श्रीमद भागवताच्या चौकटीत बसवला आहे. नाथांनी रुक्मिणी स्वयंवर या कथेला वारकरी संप्रदायाभिमुख बनवले. नाथांच्या अंतःकरणात कोणत्याही प्रकारचे द्वैत नव्हते. त्यामुळे रुक्मिणी स्वयंवर अंतर्बाह्य अद्वैत विचाराने व्यापलेले आहे. त्यांच्या निरूपणाचे लक्ष पूर्णतः जीव शिव ऐक्य हे आहे. रुक्मिणी स्वयंवर आख्यान काव्य जेवढे कथानिवेदनपर आहे तेवढेच ते तत्त्वज्ञान निरूपणावर देखील आधारलेले आहे. कारण व्यक्तिचित्रण हे नाथ प्रभि प्रतिभेचे रुक्मिणी स्वयंवरात जाणवणारे एक सामर्थ्यस्थळ आहे. ही स्वयंवर कथा श्रीकृष्ण व रुक्मिणी या दोन व्यक्तिरेखांवर तोललेली आहे. श्रीकृष्ण व रुक्मिणी यांची व्यक्तिचित्रे नाथांनी अतिशय उत्तम प्रकारे रेखाटलेली आहेत. तसे यामध्ये आलेले युद्धवर्णन देखील अतिशय सुंदरपणे वर्णन केलेले दिसते. पाहूया आता रुक्मिणी स्वयंवरातील हा पहिला अध्याय. राजा भीमक भीमक आणि शुद्धमती यांना पाच पुत्रानंतर झालेली कन्या म्हणजे रुक्मिणी होय, जिची कांती अगदी सोनसळी होती. सूर्याला लाजवेल अशी तेजस्वी कन्या ती होती. अतिशय लावण्यवती व सुकुमार अशी रुक्मिणी भीमक राजाला आपल्या पाच पुत्रांपेक्षा देखील प्रिय होती.
पाहता पाहता रुक्मिणी उपवर झाली. एक दिवस कीर्तिनामा नावाचा ब्राह्मण राजाला भेटायला आला. त्यांच्या चांगल्या गप्पा रंगल्या आणि बोलता बोलता कीर्तिनामाने श्रीकृष्णाची कीर्ती व रूपवर्णन केले आणि आपल्या पित्याजवळ रुक्मिणी बसलेली होती हे सर्व तिने ऐकले. हे ऐकून मनोमन तिने श्रीकृष्णाची मूर्ती तिच्या अंतर्मनात साकारली आणि मनोमन श्रीकृष्णाला आपला आयुष्याचा जोडीदार म्हणून तिने वरले. त्या ब्राह्मणाने श्रीकृष्णाचे रूप, रंग, बांधा यांचे अतिशय हुबेहूब आणि सुंदर वर्णन केले. त्या वर्णनाने रुक्मिणी भारावून गेली. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. शरीर थरथर कापू लागले. ती केवळ श्रीकृष्ण रूपाच्या गुणांचे नुसते वर्णन ऐकूनच मूर्छित झाली. तिच्या सगळ्या दासी धावून आल्या. कोणी पाणी देऊ लागल्या, कोणी वारा घालू लागल्या. त्यातील एक दासी म्हणाली, ही कृष्ण वर्णनाने भारावून गेली आहे. कोणी म्हणे हिला दृष्ट लागली आहे. पण राजाला मात्र हे अचूक कळले की कृष्ण रूपाच्या आणि कीर्तीच्या श्रवणाने हिचे भान हरपले आहे. पित्याने मनोमन विचार केला आणि रुक्मिणीला तिच्या दासींनी अंतपुरात नेले. तिला पलंगावर झोपवले आणि बऱ्याच वेळाने ती शुद्धीवर आली. इकडे राजा राणीजवळ जाऊन बोलू लागला. घडला सगळा वृत्तांत राणीला सांगितला आणि रुक्मिणीचा विवाह आपण श्रीकृष्णाबरोबरच लावू असे मनोगत त्यांनी वर्णन केले. राजा व राणी दोघेही रुक्मिणीच्या महालात आले. रुक्मिणीला विचारताच ती लाजली व आपला आरक्त चेहरा तिने दोन्ही हातांच्या उंजळीने झाकून घेतला. दोघा माता पित्यांना आनंद झाला. साक्षात श्रीपतीस आपली कन्यादान करायची म्हणून दोघेही अतिशय आनंदी झाले व त्यांना समाधान वाटले. मग हा प्रस्ताव आता आपल्या मुलाजवळ म्हणजे रुक्मीजवळ बोलावा आणि पुढील तयारीस लागावे म्हणून त्यांनी रुक्मीला या विषयावर चर्चा करण्यासाठी बोलावले. आता उद्याच्या अध्यायामध्ये आपण पाहू की रुक्मीची प्रतिक्रिया काय आहे, रुक्मी या विवाहास मान्यता देतो की नाही, रुक्मिणी आणि श्रीकृष्णाच्या विवाहाची बोलणी कितपत पुढे सरकतात हे आपण उद्याच्या आख्यानामध्ये पाहणार आहोत.